तर संजय राऊत आणि त्यांचा पक्षच पनवती आहे. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका केली आहे. तर काय होतास तू, कुठपर्यंत पोहोचलास तू असं म्हणत सुधीर मुनगंटीवार यांनी संजय राऊतांवर निशाणा साधलाय.
विशेषतः विमान अपघाताच्या तर तेहतीस प्रकारच्या स्वातंत्र्यानंतरच्या घटना तुम्हीच लिहिल्या. म्हणजे बाबा गेल्यापासून ते संजय गांधी गेल्यापासून ते माधवराव सिंधिया गेल्यापासून तुम्हीच लिहिलं ना. मग त्या त्यावेळेला काही पनवती लागली होती का? पनवती संजय राऊतना लागलेली आहे आणि पनवती त्यांच्या पक्षाला लागलेली आहे. अडुसष्ट नगरसेवक कालपर्यंत सिटिंग उद्धवजींचे एकनाथ शिंदेकडे गेले. अडुसष्ट ठिकाणी माणसं शोधा आधी.
त्यांच्या पक्षाला एवढी मोठी पनवती लागली आहे तर त्यांचं काय चूक आहे हो? कुठं होते, काय होतास तू, कुठपर्यंत पोहोचलास तू, काय आवाज होता आज? मग त्यांना त्यांच्या नजरेने, त्यांच्यासाठी, त्यांच्या पक्षासाठी हे पनवती सरकार आहे असं त्यांना वाटणं याच्यामध्ये गैरवाजवी काय आहे? त्यांना पनवतीच लागली आहे.